नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पाच जानेवारी रोजी होणाऱ्या संयुक्त पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण जी एम सी क्यू सिरीज जी सुरू केली होती, साधारणपणे special M C Q series, त्याच्यातला आजचा आपला दहावा शेवटचा व्हिडिओ कृषी या घटकावरती आपण काही प्रश्न निर्माण केलेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो पहिला प्रश्न सांगतोय की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कृषी क्षेत्राचा जीडीपी मधील वाटा किती टक्के आहे? तर सोळा पॉईंट सहा टक्के इतका वाटा हा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कृषी क्षेत्राचा देशाच्या जीडीपी मधला वाटा हा आपल्याला दिसतो. तोच वाटा एकोणीसशे पन्नास एकावन्न ला एकावन्न पॉईंट नऊ टक्के होता. दोन हजार वीस एकवीस ला तो सोळा पॉईंट चार टक्के होता. दोन हजार तेवीस चोवीस ला तो सोळा पॉईंट सहा टक्के आहे. वीस एकवीसच्या तुलनेत तेवीस चोवीस ला तो वाटा वाढलेला आहे. ही बाब आपण लक्षपूर्वक माहिती असणं अपेक्षित आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी खालीलपैकी सरकारचा योग्य प्रयत्न, तर अशोक दलवाई समिती, त्यानंतर राष्ट्रीय कृषी धोरण दोन हजार दोन, बृहत बृहत कृषी धोरण दोन हजार चार. मग आता ह्याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला जर का घ्यायची असेल तर ह्याच्यावरती कुठे ना कुठे प्रश्न अपेक्षित आहे. तर अशोक दलवाई समिती एप्रिल दोन हजार सोळाचा अहवाल तिनं अठराला दिला. त्याच्या अगोदर राष्ट्रीय कृषी धोरण दोन हजारचा आहे, अठरा अठ्ठावीस जुलै दोन हजारला त्यांनी अहवाल दिला. त्या राष्ट्रीय कृषी धोरणाअंतर्गत कृषोन्नती योजना दोन हजार पंधरा सोळाला मांडली आणि या राष्ट्रीय कृषी धोरणाअंतर्गत आपण रेनबो रिव्होल्युशन जे आहे, इंद्रधनुष्य क्रांती, ही इंद्रधनुष्य क्रांती ही साधारणपणे आपण आपण मांडलेली आहे. आणि बृहत कृषी आराखडा दोन हजार चारचा आहे, राष्ट्रीय कृषी धोरण दोन हजार सातचा आहे. याच्यामध्येच किंवा ह्याचा ह्याला लागूनच दुसरी हरित क्रांती, सेकंड ग्रीन रिव्होल्युशन ज्याला म्हणू आपण, ते सुद्धा आपण मांडले. दुसऱ्या हरित क्रांतीचा उद्देश हा पहिल्या हरित क्रांतीचे जे दोष आहेत ते दूर करायचे, यासाठी आपण अप्रत्यक्षरित्या दुसरी हरित क्रांती म्हणून साधारणपणे कार्यक्रम सुरू केलेला. त्यानंतर प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अधिनियम हे दोन हजार बावीस पर्यंत उत्पन्न दुप्पट करणे, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणे, जे की सोळा सतरा पर्यंत करायचं होतं ते झालं नाही, दोन हजारचं टार्गेट आहे. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस साठी आपण प्रयत्न केला आणि त्यानुसार आपण हे कार्यक्रम जाहीर केलेले आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणे, पिकांसाठी अदानी किंवा इनपुट खरेदी करता यावेत यासाठी अर्थसहाय्य म्हणून सरकारचा कोणता प्रयत्न, तर त्याच्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी जे सहा हजार रुपये आपल्याला दिले जातात चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला त्याची सुरुवात झाली, पण एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून ते लागू करण्यात आलेलं होतं. सहा हजार रुपये प्रति कुटुंब व ज्याला आपण म्हणूया की सहा हजार रुपये प्रति कुटुंब वार्षिक अ, जे अ, सन्मान निधी दिला जातो, तो हे तारखा थोड्याशा मागं पुढे आहेत, लक्षात घ्या. सुरुवात म्हणून आकडा चोवीस, सुरुवात म्हणून दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसलाच येते गोरखपूर या ठिकाणी. लागू करण्यात आलेलं होतं एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून, पण पहिला हप्ता दिला कधी किंवा पहिल्यांदा सुरुवात कधी झाली तर चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस आणि मदत ही सहा हजार रुपये प्रति कुटुंब वार्षिक मदत देण्यात येत आहे. ऑपरेशन ग्रीन्स संदर्भात प्रश्न विचारला जाऊ शकतो. अन्न प्रक्रिया व उद्योग मंत्रालयाद्वारा ही ऑपरेशन ग्रीन्स राबवलं जातं. सुरुवातीला टोमॅटो, कांदा, बटाटा आणि भाजीपाला ही नाशवंत पिकं त्याच्यात होती. आता त्याच्यात फळे आणि या संदर्भात बावीस पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. ह्याची घोषणा झाली ती दोन हजार अठरा एकोणीसच्या अर्थसंकल्पात आणि सुरुवात जी झाली ती पाच नोव्हेंबर दोन हजार अठराला त्याची सुरुवात झालेली आहे. देशाच्या सर्व किनारी राज्यांमध्ये मत्स्यपालन योजनांची माहिती प्रसारित करण्यासाठी कोणता उपक्रम सुरू करण्यात आला तर तो सागर परिक्रमा. आता सागर परिक्रमा ह्याच्यामध्ये अ, त्याची सुरुवात गुजरात पासून झाली पाच मार्च दोन हजार बावीस पासून. मत्स्य उत्पादन असेल किंवा अ, सागरी संसाधनं असतील किंवा जैविक घटक असतील यांचा अवेअरनेस आणि त्यांच्या उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न केलेला आहे. देशात दुग्ध उत्पादनात अग्रेसर राज्य अर्थात उत्तर प्रदेश, त्याचं कारण सर्वाधिक जनावरांची संख्या सुद्धा त्यांच्याकडे आहे, त्यामुळे त्याचा नंबर त्या ठिकाणी लागतो. एक नंबरला उत्तर प्रदेश आहे, दोन नंबरला पंजाब आहे, तीन नंबरला महाराष्ट्र आहे. किमान आधारभूत किंमत कोण जाहीर करतं? M S P, minimum supportive price कोण जाहीर करतं असं विचारलंय तर कृषी मंत्रालय जाहीर करतं, भारत सरकार. आणि कृषी खर्च आणि किमती आयोग हे त्याला शिफारस करण्याचं काम करतं. शिफारस करण्यासाठी एकोणीसशे पासष्ट ला कृषी मूल्य आयोगाची स्थापना केली होती. या कृषी मूल्य आयोगाचं रूपांतर कृषी खर्च आणि किंमत आयोग असं एकोणीसशे पंच्याऐंशी ला झालेलं आहे. म्हणजे पहिला कृषी मूल्य आयोग होता आणि त्याच्यानंतर त्याचं रूपांतर एकोणीसशे पंच्याऐंशी ला कृषी खर्च आणि किंमत आयोग मध्ये झालं. ते दरवर्षी पेरणी अगोदर सरकारला विविध प्रकारच्या बावीस पिकांसाठी आधारभूत किंमत काय असावी ह्याची शिफारस करतं. त्यानुसार भारत सरकारचं कृषी मंत्रालय हे पेरणीपूर्वी विविध पिकांच्या किंवा बावीस पिकांच्या बाबतीत किमान आधारभूत किंमत जाहीर करण्याचं काम करत आहे. दोन हजार तेवीस चोवीस साठी हरभरा गेला जो रब्बी हंगाम झाला त्याच्यामध्ये हरभरा पिकासाठी किमान आधारभूत किंमत किती किती होती तर पाच हजार तीनशे पस्तीस, त्याच्यात वाढ नव्हती. बघा दोन हजार एकवीस बावीस ला ती पाच हजार दोनशे तीस आहे. बावीस तेवीसला पाच हजार तीनशे पस्तीस आणि तेवीस चोवीसला सुद्धा ती पाच हजार तीनशे पस्तीस इतकीच आहे, त्याच्यात वाढ करण्यात आलेली नाही. पशुगणना दोन हजार एकोणीस नुसार राज्यातील एकूण पशुधन हे तीन पॉईंट एकतीस कोटी आहे. या पशुधनामध्ये राज्यात देशाचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर सातवा क्रमांक लागतो. आणि या सातव्या क्रमांकामध्ये आपल्याकडे जे एकूण पशुधन आहे ते डिवाइड झाले, गाई व बैल बेचाळीस पॉईंट तीन टक्के, शेळी बत्तीस पॉईंट एक टक्के, म्हशी व रेडे सोळा पॉईंट नऊ टक्के, मेंढ्या आठ पॉईंट एक टक्के. पशुगणना दोन हजार बाराची जी आहे त्या तुलनेत दोन हजार एकोणीस मध्ये एक पॉईंट आठ टक्के इतक्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यानंतर राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या एकूण वनाच्छादनाची टक्केवारी किती? तर ते सोळा पॉईंट पाच टक्के. आर्थिक पाहणी अहवाल ज्याला म्हणतो आपण त्याच्या आधारावरती हा आकडा आपण या ठिकाणी दिला. सो त्यानुसार आपण हे जवळपास दहा व्हिडिओ कंप्लीट केलेले आहेत. दहा व्हिडिओच्या माध्यमातून इतके प्रश्न तुम्हाला संभाव्य उपलब्ध करून दिलेले आहेत. परीक्षेच्या अगोदर हे एकदा दोनदा बघा, त्याचं वाचन करा, अभ्यास करा, ज्याचा निश्चितपणे तुम्हाला परीक्षेसाठी फायदा होईल. हा एक प्रामाणिक प्रयत्न होता. त्या दृष्टिकोनातून त्या टॉपिकवरती प्रश्न कुठे जाऊ शकतात याचा विचार करून ते प्रश्न डिझाईन करण्यात आलेले होते. सो हा एक प्रयत्न होता, त्या दृष्टिकोनातून आपण त्याचा फायदा करून घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.